शेजारी प्रथम या भारताच्या परराष्ट्र धोरणात बांगलादेशाचं स्थान भक्कम असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. उभय पंतप्रधानांच्या व्हर्च्युअल बैठकीनंतर 7 सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोचं CMS-01 या दूरसंवाद उपग्रहाचा आज दुपारी 3 वाजून 41 मिनिटांनी श्रीहरिकोटा इथून यशस्वी प्रक्षेपण. वर्षापासून जेईईची मुख्य परीक्षा वर्षात 4 वेळा घेण्याचा केंद्रीय शिक्षण मंत्रालयाचा निर्णय. जलजीवन अभियान राज्यात प्रभावीपणे राबवण्यासाठी जल आराखडा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे आदेश. व्हॅक्सिन मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याचं क्लिनिकल चाचण्यांच्या पहिल्या टप्प्यात सिद्ध. चाचण्यांचा तिसरा टप्पा सुरू. देशात कोरोनामुक्तीचा दर 95.31%, 24,010 नव्या. काल दिवसभरात 4,304 नव्या रुग्णांची नोंद. आणि महार रेजिमेंटचे जवान प्रदीप मांदळे आणि सीमा सुरक्षा दलाचे जवान अमित पाटील यांचं होणार अंत्यसंस्कार. नमस्कार. साडेचारच्या बातमीपत्रात मी तुषार पवार आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. शेजारी प्रथम या भारताच्या परराष्ट्र धोरणात कोरोना संकटाच्या कठीण काळातही भारत बांगलादेश संबंध बळकट राहिलेत असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बांगलादेशाच्या पंतप्रधान शेख हसीना यांच्याबरोबर दूरदृश्य प्रणालीद्वारे झालेल्या बैठकीत बोलताना केलं. मजबूत भागीदारी असून व्यापारातल्या अडचणी कमी करून आले.
बांग्लादेश नीति का एक प्रमुख स्तंभ है. बांग्लादेश के साथ संबंधों में मजबूती और गहराई लाना मेरे लिए पहले दिन से ही विशेष प्राथमिकता रही है. यह बात सही है कि वैश्विक महामारी के कारण
म्हणाले. भारत हा बांगलादेशाचा खरा मित्र असल्याचं राहील असा विश्वास पंतप्रधान मोदी यांनी व्यक्त केला. यावेळी दोन्ही नेत्यांनी चिलाहाटी हल्दीबारी रेल्वेमार्ग तब्बल 55 वर्षांनंतर पुन्हा सुरू केला. आसामला पश्चिम बंगालमार्गे बांगलादेशाशी जोडणाऱ्या या रेल्वेमार्गामुळे उभय देशांच्या नागरिकांना एकमेकांच्या संपर्कात राहता येणार आहे. या परिषदेनंतर दोन्ही देशांनी 7 सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या केल्या. यामध्ये हायड्रोकार्बन क्षेत्र, सामुदायिक विकास, सीमापार हत्ती संवर्धन, घनकचरा विल्हेवाट, शेती अशा विविध विषयांचा समावेश आहे. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं आज दुपारी 3 वाजून 41 मिनिटांनी श्रीहरिकोटा इथून CMS-01 या दूरसंवाद उपग्रहाचं यशस्वी हे प्रक्षेपण करण्यात आलं. या प्रक्षेपकाची ही 52वी मोहीम असून कोरोना काळातलं हे इस्रोचं दुसरं प्रक्षेपण आहे. मोहिमेच्या यशाबद्दल शास्त्रज्ञांचं अभिनंदन केलं आहे. भारताच्या मुख्य भूमीसह अंदमान, निकोबार आणि लक्षद्वीप भागातही स्पेक्ट्रम सेवा देण्यासाठी हा उपग्रह तयार करण्यात आला आहे. 7 वर्षांपर्यंत कार्यरत राहणाऱ्या या उपग्रहामुळे दूरचित्रवाणी वाहिन्यांच्या प्रसारणात 1164 किलोमीटरवर सर्वात लांबच्या बिंदूवर हा उपग्रह प्रस्थापित केला जाणार आहे. 2021 या वर्षापासून जेईईची मुख्य परीक्षा वर्षात 4 वेळा घेण्याचा निर्णय केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं घेतलाय. असा बदल केल्यानं विद्यार्थ्यांना या परीक्षेला बसण्याची वेळ निवडण्यासाठी अधिक पर्याय मिळणार असून गुण वाढवण्याची संधीही अधिक प्रमाणात मिळू शकेल, असं केंद्रीय शिक्षण मंत्री रमेश पोखरियाल यांनी सांगितलं. एखाद्या विद्यार्थ्यानं एकपेक्षा अधिक वेळा परीक्षा दिली तर त्या वर्षातले सर्वाधिक गुण विचारात घेतले जातील, असंही ते म्हणाले. यानुसार आता फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात जेईईची मुख्य परीक्षा होणार आहे. या परीक्षेत 90 पैकी 75 प्रश्न सोडवण्याचा पर्याय मिळणार असून 15 वैकल्पिक प्रश्नांसाठी नकारात्मक गुणांकन केलं जाणार आहे.
माफ करा, केलं जाणार नाही. नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार यावेळी प्रथमच 13 भाषांमधून जेईईची मुख्य परीक्षा होणार असल्याची माहितीही पोखरियाल यांनी दिली. यात मराठीचाही समावेश असणार आहे. जागतिक पातळीवर एक स्पर्धाक्षम क्रीडा प्रकार म्हणून योगासनांना प्रोत्साहन देण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला असून त्यासाठी सुयोग्य दिशेनं प्रयत्न केल्याबद्दल केंद्रीय क्रीडा मंत्री किरेन रिजिजू यांनी आयुष मंत्रालयाचं कौतुक केलं. ते आज नवी दिल्लीत आयुष मंत्रालय आणि क्रीडा मंत्रालयाच्या संयुक्त पत्रकार परिषदेत बोलत होते. योग हा भारताचा सांस्कृतिक वारसा असून आरोग्यमयी जीवनशैलीचा तो राजमार्ग आहे, असं प्रतिपादन आयुष मंत्री श्रीपाद नाईक यांनी यावेळी केलं. शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेणारा योगासन हा क्रीडा प्रकार जगभर लोकप्रिय असल्याचंही ते म्हणाले. योगासनांमध्ये स्पर्धा आल्यास लोकांना यात अधिक रस वाटेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रत्येक विद्यार्थ्यात नवनिर्मितीची ऊर्जा दडलेली आहे, माहिती प्रसारण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी व्यक्त केलंय. या विद्यार्थ्यांना ज्ञानाची देवाणघेवाण करण्यासाठी एक व्यासपीठ स्टार्टअप प्रोत्साहन पुरस्कार देण्यात येतात.
कि हमें आईपीआर के मालिक बनना चाहिए. हमारे शोधक बहुत विभिन्न टीमों में होते हैं जो शोध करती है, लेकिन जो प्रोडक्ट या शोध तैयार होता है उस पर मालकी का नाम दूसरे का होता है, दूसरे देशों का होता है. उसके बजाय हमें ये शोध का कल्चर देश में ही डेवलप करना है. जो शोध कर सकते हैं ऐसे बच्चे यही रखना चाहिए. ब्रेन ड्रेन के जगह ब्रेन गेन की बात करना चाहिए और उसके साथ साथ उन छात्रों को सारी मदद देके वो मालिक बने अपने प्रोडक्ट के, आईपीआर के, और ये होना चाहिए, तब जाके अपना देश आगे बढ़ेगा, क्योंकि बिना इनोवेशन तरक्की नहीं.
अटल टिंकरिंग लॅब्स उपक्रमाला चांगलं यश मिळत असून यातून सर्जनशील विद्यार्थी अभिनव संकल्पना घेऊन पुढे येत आहेत, असं राष्ट्रीय विद्यार्थी स्टार्टअप परिषद 2020मध्ये बोलताना त्यांनी सांगितलं. देशात संशोधनाची संस्कृती विकसित करून उद्योग वाढवण्याचा प्रयत्न झाला पाहिजे, कारण अभिनव संकल्पनांशिवाय प्रगती शक्य नाही, असंही ते म्हणाले. हरितगृह वायू उत्सर्जनाची तीव्रता कमी करण्यासाठी भारत प्रयत्नशील असून या उत्सर्जनाचं प्रमाण 21% कमी करण्यात भारताला यश मिळालंय, असं केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलं आहे. भारतीय उद्योग महासंघ CIIच्या भागीदारी परिषदेत ते काल बोलत होते. पर्यावरण रक्षणासाठी पावलं उचलणाऱ्या देशांमध्ये भारत आघाडीवर असून आपली वचनबद्धता पूर्ण करणारा G20 समूहातला तो एकमेव देश ठरला आहे, असंही ते म्हणाले. संशोधन आणि अभिनव संकल्पना यात सहयोग असला पाहिजे आणि हवामान बदलाचा सामना करण्यासाठी अद्ययावत तंत्रज्ञानाचा यथायोग्य आधार घेतला पाहिजे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
जलजीवन अभियान राज्यात प्रभावीपणे राबवण्यासाठी जल आराखडा तयार करून कालबद्ध नियोजन करण्याचे आदेश मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी काल जिल्हा परिषदांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिले. या योजनेमार्फत राज्यातल्या ग्रामीण भागातल्या जनतेला नळाद्वारे पिण्याचं शुद्ध पाणी पोहोचवण्याचं उद्दिष्ट आहे. हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी पाण्याचं नियोजन करत नैसर्गिक आणि कृत्रिम पाणी साठ्याचा आराखडा तयार करावा, असंही मुख्यमंत्र्यांनी सुचवलं. 31 मार्च 2021 पर्यंत ठरवण्यात आलेलं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याची पाण्याची स्थिती, त्याची उपलब्धता तसंच पाण्याचे स्रोत आणि साठवणूक यासंबंधीचा आराखडा तातडीनं निश्चित करावा, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या अभियानात राज्य सरकारचा 50% सहभाग असून राज्य सरकार त्यासाठीचा निधी कमी पडू देणार नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले. म्हाडा वसाहतीच्या मुंबईतल्या 56 गृहनिर्माण संस्थांना म्हाडाकडून वाढीव सेवा शुल्कावर सूट देण्यासाठी शासन सकारात्मक आहे, असं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. यासाठी गठीत केलेल्या समितीच्या अहवालानुसार तातडीनं प्रस्ताव तयार करावा, अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला केल्या आहेत. भोगवटादार वर्ग 2 जमिनीचं वर्ग 1 मध्ये रूपांतर करण्यावरची स्थगिती उठवून पुढची कार्यवाही सुरू करण्यात यावी, असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. या बैठकीला परिवहन मंत्री ॲडव्होकेट अनिल परब, गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड, मुख्य सचिव संजय कुमार, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सल्लागार अजय मेहता यांच्यासह इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. राज्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये सरपंच पदासाठी झालेल्या आरक्षण सोडती रद्द करण्यात आल्या असून ही प्रक्रिया निवडणूक निकालानंतर नव्यानं केली जाईल, असं ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी काल मुंबईत एका निवेदनाद्वारे जाहीर केलं. 11 डिसेंबर 2020च्या परिपत्रकानुसार सरपंच पदाचं आरक्षण मतदानानंतर म्हणजे 15 जानेवारी 2021 नंतर घेण्याबाबत सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या होत्या. काही जिल्ह्यांमध्ये मात्र सरपंच पदासाठीच्या आरक्षण सोडती याआधीच झाल्याचं निदर्शनाला आलं. त्यामुळे या झालेल्या आरक्षण निश्चिती आता रद्द करण्यात आल्या असून निवडणुकीच्या निकालानंतर नव्यानं आरक्षण निश्चित करण्याचे आदेश काल निर्गमित करण्यात आले आहेत. गैरप्रकारांना पायबंद बसण्याकरता हा निर्णय. क्रीडा क्षेत्राची फार मोठी परंपरा महाराष्ट्राला आहे. राज्यामध्ये वेगवेगळ्या खेळांमध्ये आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्तरावर नावलौकिक मिळवणारे खेळाडू आतापर्यंत घडलेत आणि यापुढेही घडतील, असा विश्वास क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री सुनील केदार यांनी व्यक्त केला. मुंबईत आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
या राज्यातला जो यंगस्टर्स आहे, जो स्पोर्ट्समध्ये, क्रीडामध्ये त्या ठिकाणी स्वतः लायकिंग ठेवतो, त्याला आवड आहे, त्याला विश्वास बसून त्याच्यामध्ये अंतर्भूत झाल्याचा फायदा घेतला पाहिजे आणि त्याच्या पाल्यांना सुद्धाही विश्वास बसला पाहिजे की माझं मुलगा उद्या समजा ग्रामीण भागातला माझ्या गडचिरोलीच्या एखाद्या विद्यार्थ्यांना समजा खेळामध्ये मैदान केलं तर त्याच्या आईवडिलांना विश्वास बसला की माझ्या मुलाचं भवितव्य या स्पोर्ट्समध्ये घडूच शकतं, हा विश्वाससुद्धा त्या ठिकाणी बसला पाहिजे. तशा प्रकारचा विचार आपण तिथे घेऊन जावा.
Japan, Korea, New Zealand, Africa यांसारख्या देशांमध्ये क्रीडा हा अभ्यासाचा भाग आहे. त्यानुसार राज्यात देखील क्रीडा विद्यापीठ सुरू करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. अशा प्रकारचं आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ सुरू करणारं महाराष्ट्र देशात पहिलं राज्य ठरणार आहे. पुण्यात बालेवाडी इथं असं विद्यापीठ स्थापन केलं जाणार असून 2021-22 पासून ते कार्यान्वित होणार असल्याची माहिती त्यांनी दिली. यासंबंधीचं विधेयक नुकत्याच झालेल्या विधिमंडळ अधिवेशनात दोन्ही सदनांनी एकमतानं मंजूर केल्याचंही ते म्हणाले. क्रीडा सुविधांचा दर्जा वाढणार असल्यानं तांत्रिक मनुष्यबळाचीही गरज लागणार आहे. त्यामुळे भविष्यात क्रीडा क्षेत्रात नोकरीच्या संधी निर्माण होतील, असं मतही त्यांनी व्यक्त केलं. ठाण्यातल्या अस्तित्व फाउंडेशननं दिव्यांगांसाठी काम करणाऱ्या समाजसेवा संस्थेनं तयार केलेल्या ब्रेल लिपीतल्या भारतीय संविधानाचं सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडे आणि राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या हस्ते काल प्रकाशन झालं. दिव्यांग बांधवांचे प्रलंबित असलेले अनेक प्रश्न मार्गी लावण्यासाठी काम सुरू आहे, असं मुंडे यांनी यावेळी सांगितलं. नुकत्याच सुरू करण्यात आलेल्या महाशरद पोर्टलचीही त्यांनी यावेळी माहिती दिली. अंधबांधव आता ब्रेल लिपीतील संविधान वाचू शकतील, असं राज्यमंत्री बच्चू कडू म्हणाले. गेल्या वर्षभरात राज्य सरकारनं दिव्यांगांसाठी 32 शासन निर्णय जारी केले असून त्याचा मोठा लाभ होईल, असा विश्वास कडू यांनी यावेळी व्यक्त केला. एकूण 156 पानं असलेलं हे ब्रेल लिपीतलं संविधान 8 दिवसात तयार होऊ शकलं असतं. मात्र अंध मुलांना रोजगार देण्याच्या उद्देशानं हे निर्मिती कार्य तब्बल 7 महिने चाललं. नॅब या संस्थेतून ब्रेल शिकलेल्या 15 अंध विद्यार्थ्यांचा टाळेबंदीच्या काळात रोजगार बुडाला होता. त्याच 15 मुलांना या कामात 7 महिने रोजगार मिळाला. अंतर्गत गृह सजावटकार अन्वय नाईक आत्महत्या प्रकरणी रायगड पोलिसांनी दाखल केलेल्या 1800 पानांच्या आरोपपत्राची दखल अलिबागच्या न्यायालयानं घेतली आहे. त्या अनुषंगानं येत्या 7 जानेवारी रोजी अर्णव गोस्वामी, फिरोज शेख आणि निलेश सारडा या तिघांना न्यायालयात हजर राहण्याचे आदेश न्यायालयानं दिले असल्याची माहिती विशेष सरकारी वकील प्रदीप घरत यांनी दिली आहे. जैवविविधतेनं समृद्ध असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातलं राधानगरी अभयारण्य परिसरात वन्य भारतीय स्वदेशी बनावटीच्या कोव्हॅक्सिन या लसीमुळे रोगप्रतिकारक शक्तीत मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याचं क्लिनिकल चाचण्यांमधून सिद्ध झालं आहे. या लसीची निर्मिती हैदराबादची भारत बायोटेक आणि ICMR एकत्रितपणे करत आहेत. कोव्हॅक्सिन लसीची चाचणी होत असलेल्या स्वयंसेवकांवर या लसीचे कोणतेही दुष्परिणाम होत नसून ही लस वापरासाठी सुरक्षित असल्याचं
ज्यामुळे संक्रमणाचा धोका वाढतो.
महत्वाच्या घडामोडीही घडल्या. या घडामोडी
नहीं तब तक ढिलाई नहीं.
भी रहे। भारत पूरी दृढ़ता से देश की एक एक इंच जमीन की, देश के स्वाभिमान की रक्षा करेगा। भारत माता की जय। सियावर रामचंद्र की जय। सिया राम।
तैनात असताना बर्फाचा ढीग अंगावर पडून महार रेजिमेंटचे जवान प्रदीप साहेबराव मांदळे यांचं निधन झालं. प्रदीप मांदळे हे बुलडाणा जिल्ह्यातल्या सिंदखेड राजा तालुक्यातल्या पळसखेड या गावचे रहिवासी होते. वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी देशरक्षणासाठी बलिदान करणाऱ्या या वीर जवानाच्या निधनामुळे जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. वीर जवान मांदळे यांचं पार्थिव उद्या त्यांच्या मूळगावी आणलं जाणार असल्याचं लष्करी सूत्रांनी सांगितलं. आणखी दुसऱ्या एका घटनेत जम्मू काश्मीरात सीमा सुरक्षा दलाचे जवान अमित पाटील कर्तव्यावर असताना त्यांच्यावर बर्फाची लादी पडून अपघात झाला. उपचारादरम्यान काल त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्यावर आठवडाभर उपचार सुरू होते. जळगाव जिल्ह्यात चाळीसगाव तालुक्यातल्या वाकडी या गावचे अमित 2010 साली BSFमध्ये दाखल झाले होते. शहीद जवान अमित पाटील यांचं पार्थिव आज संध्याकाळी इंदौर इथं आणलं जाणार आहे. त्यानंतर उद्या सकाळी त्यांच्या मूळगावी वाकडी इथं त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. ऑस्ट्रेलिया आणि भारत यांच्यातील 4 सामन्यांच्या बॉर्डर गावस्कर करंडक कसोटी मालिकेतला पहिला कसोटी क्रिकेट सामना ॲडलेड इथं सुरू आहे. दिवस आणि रात्र अशा पद्धतीनं खेळल्या जाणाऱ्या या सामन्यात गुलाबी रंगाचा चेंडू वापरला जातोय. आजच्या सामन्यात भारतानं नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. खेळ सुरू झाल्यानंतर अवघ्या 2 चेंडूंनंतरच ऑस्ट्रेलियानं भारताला पहिला धक्का दिला. सलामीवीर पृथ्वी शॉ भोपळाही न फोडता तंबूत परतला. त्यानंतर भारतीय फलंदाजांची पडझड सुरू राहिली. 17 धावा करून मयांक अग्रवाल आणि 43 धावा करून चेतेश्वर पुजारा बाद झाला. विराट कोहली आणि अजिंक्य रहाणे यांच्या भागीदारीला सूर सापडत असताना 74 धावांवर कोहली धावबाद झाला, तर पाठोपाठ 42 धावांवर अजिंक्य रहाणे आणि 16 धावांवर हनुमा विहारी पायचीत झाले. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 6 बाद 223 धावा झाल्या होत्या.
हवामान. राज्यातल्या बहुतांश भागात थंडीचा जोर वाढला आहे, तर काही भागात किमान तापमानात सरासरीपेक्षा अधिक झाला आहे. राज्यात महाबळेश्वर इथं 15.3 अंश सेल्सिअस इतक्या सर्वात कमी किमान तापमानाची नोंद झाली. येत्या 24 तासात राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरच्या आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी @DD Sahyadri news या ट्विटर हँडलला जरूर फॉलो करा. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेजारी प्रथम या भारताच्या परराष्ट्र धोरणात बांगलादेशाचं स्थान भक्कम असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. उभय पंतप्रधानांच्या व्हर्च्युअल बैठकीनंतर 7 सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोचं CMS-01 या दूरसंवाद उपग्रहाचं आज दुपारी 3:41 श्रीहरिकोटा इथून यशस्वी प्रक्षेपण. 2021 या वर्षापासून JEEची मुख्य परीक्षा वर्षात 4 वेळा घेण्याचा केंद्रीय शिक्षण मंत्रालयाचा निर्णय. जलजीवन अभियान राज्यात प्रभावीपणे राबवण्यासाठी जल आराखडा तयार करून कालबद्ध नियोजन करण्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे आदेश. स्वदेशी बनावटीच्या कोव्हॅक्सिन या लसीमुळे रोगप्रतिकारक शक्तीत मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याचं क्लिनिकल चाचण्यांच्या पहिल्या टप्प्यात सिद्ध, चाचण्यांचा तिसरा टप्पा सुरू. देशात कोरोनामुक्तीचा दर 95.31%, 24,010 नव्या बाधितांची नोंद, तर राज्यात काल दिवसभरात 4,304 नव्या रुग्णांची नोंद. आणि महार रेजिमेंटचे जवान प्रदीप मांदळे आणि सीमा सुरक्षा दलाचे जवान अमित पाटील यांचं जम्मू काश्मीरात निधन, उद्या होणार अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. कोरोनापासून बचाव करण्यासाठी सुरक्षित अंतर राखा, हात स्वच्छ धुवा आणि मास्क व्यवस्थित लावा. नमस्कार.